हो, आणि ते जे काय अवतीभोवती ज्याच्यावर बसलेले आहेत ते काय रोज सत्यनारायणची पूजा घालायचे काय? हा, घोटाळ्याचे आरोप होणं म्हणजे घोटाळा करणं नाही, पण ते जे काय मांडीला मांडी लावून जो तो बसतो, हा, आणि रात्रीची 90 मारतो, त्यांनी काय सत्यनारायणाची पूजा केलेली आहे काय? त्याच्याही उत्तर जरा त्यांनी द्यावं. एक Anil Deshmukh यांनी पण एक आरोप केलेला आहे देवेंद्र फडणवीस साहेबांवर, परंतु आरोप नाही. अनिल देशमुखांना सांगेन, जो पण अधिकारी तुमच्या समोर आला असेल त्यांनी तुम्हाला खरं बोलण्यासाठी सांगितलंय. दिशा सालियानबरोबर जे खरं झालं ते खऱ्या अर्थाने तिचा सामूहिक बलात्कार झाला, खऱ्या अर्थाने तिला बाल्कनीतून फेकलं गेलं, ते सत्य तुम्ही सांगावं. हे सत्य तुम्हाला सांगायला सांगितलेलं आहे, आरोप करायला सांगितलं नाही. कारण का तेव्हा तुम्ही गृहमंत्री होते, तेव्हा तुम्ही मुख्यमंत्रीच्या मुलाला लपवण्यासाठी दिवस रात्र तुम्ही लोकांनी एक केलेला आहे. म्हणून तुमच्याकडे असलेली जी खरी माहिती आहे तीच सांगण्यासाठी सांगितलेली आहे, वेगळं काही सांगायला सांगितलेलं नाही.
श्याम मानव असे म्हणतायत की अनिल देशमुखांना वाचवण्यासाठी किंवा त्यांना वाचवायचं असेल तर त्यांच्याकडून 4 ॲफिडेव्हिट जे आहेत ते सही करायला त्यावेळी त्याला सांगितले होते. uddhav thackeray, आदित्य ठाकरे, अनिल परब यांच्यावरती गंभीर आरोप असलेले ॲफिडेव्हिट होते, परंतु त्यांनी सही करण्यास नाकारली आणि त्यामुळे अनिल देशमुखांना कारागृहात जावं.
म्हणून म्हणजे अनिल देशमुखांनी गुन्हेगारांना आणि चोरांना मदत केली. जी सत्य बाजू आहे, सत्य बाजू आहे दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूतच्या केसमध्ये, ते सत्य सांगायला सांगितलं. सांगा, आदित्य ठाकरे त्यांनी जिथे सामूहिक बलात्कार झाला तिथे आदित्य ठाकरे होता का? आदित्य ठाकरेच्या जवळच्या निकटवर्तीय लोकांनी तिला बाल्कनीतून फेकलं का? आदित्य ठाकरे आणि दिशा सालियानचा मोबाईल टॉवर लोकेशन 8 तारीखला एकच होता का? हे सत्यच सांगायला सांगितलं ना. मग त्याच्यामध्ये आरोप कुठे झालेला आहे? त्याच्यामध्ये सनसनाटी काय आहे? आज मी बातमी सनसनाटी, अरे सनसनाटी काय, त्याला खरं सांगायला सांगितलं अनिल देशमुखांना, खरं सांगून टाका ना, कशाला एवढं वाचवता? दिशा सालियान काय तुमच्या घरातली मुलगी असती तर चाललं असतं का? असंच लपवालपी केलं असतं का? हा प्रश्नाचं उत्तर जरा तरी द्यावं. तुम्ही एक जबाबदार नेते आहात महाराष्ट्राचे, तर खरं सांगण्याची हिंमत ठेवली पाहिजे. कुठेही देवेंद्र फडणवीसांना कशाला आणता?